हॅलो गाईज, माझं नाव सोनाली आहे आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे नागपंचमी मागचं रहस्य. या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या तर लक्ष्मी तुमचं घर सोडून जाईल आणि आयुष्यात प्रचंड धोका येईल. होय, हे सगळं खरं आहे आणि 90% लोकांना हे माहीतच नाही. तर शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात मी तुम्हाला त्या मोठ्या चुका आणि योग्य मार्ग सांगणार आहे. नागपंचमी का साजरी केली जाते? आपल्या संस्कृतीत नाग फक्त साप नाहीत, तर ते शक्ती, संपत्ती आणि संरक्षणाचं प्रतीक आहेत. शेषनागाच्या फण्यावर संपूर्ण विश्व विसावलं आहे आणि भोलेनाथाच्या गळ्यात नाग आहे. हे सगळं नागाचं महत्त्व सांगतं. हा दिवस म्हणजे निसर्गाचा सन्मान करण्याचा दिवस आहे. लोक करतात सगळ्यात मोठी चूक तिथं कोणती? आजही बरेच लोक नागांना प्रत्यक्ष दूध पाजतात आणि हे मोठं पाप मानलं जातं. काय का माहिती आहे? कारण साप दूध पचवूच शकत नाही, त्यामुळे त्यांना त्रास होतो, कधी कधी मृत्यूही होतो. मग परिणाम काय? तुम्ही पूजा करून पुण्य मिळवायच्या ऐवजी पाप कमवताय. यामुळे लक्ष्मी तुमचं घर सोडून जाईल आणि आयुष्यात अडचणी येतील. काय करावं आणि काय टाळावं? काय करावं ते सांगते मी तुम्हाला. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे घाला. नागदेवतेचं चित्र किंवा प्रतिमा घरी ठेवा आणि पूजन करा. हळदी कुंकू, फुले, तांदूळ आणि दूध प्रतिमेला अर्पण करा. मंत्र जपा, ओम नमो नागदेवताय नमः, ओम नमः शिवाय. आणि काय टाळावं? सापांना हात लावू नका, दूध पाजू नका, खोटे बोलू नका, वाद घालू नका. ज्या गोष्टी तुमचं मन नकारात्मक करतात त्या टाळा. या दिवशी केलं तर मोठा धोका काय होईल? काही लोक पैसा किंवा लाभासाठी साप पकडतात, त्रास देतात त्यांना. ही सगळ्यात मोठी चूक आहे. हे केलं तर नागदेवतेचा राग येतो आणि परिणाम आयुष्यात भयंकर त्रास होतो. आरोग्य बिघडणं, पैसा कमी होणं आणि कुटुंबात वाद वाढवणं. या दिवशी असं केलं तर सुख समृद्धी येईल? तर बघू आपण कशी येईल ते. नागपंचमीच्या दिवशी गोड खाऊ वाटा, शिवलिंगावर दूध आणि पाणी अर्पण करा. नागदेवतेला प्रार्थना करा, आमच्या घरात सुख, आरोग्य आणि समृद्धी राहो. आणि त्यानंतर नागपंचमी हा सण फक्त सण नाही, तो एक संदेश आहे. निसर्गाशी नातं जपा, प्रत्येक जीवाचा सन्मान करा. अशा गोष्टी करू नका ज्यामुळे तुमचं नशीब उलटं होईल. 90% लोक हे त्यांना माहीतच नाही आहे. पण आता तुम्हाला माहिती झालंय, म्हणून हे चुकूनही करू नका. तर नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर नक्की करा. अशा नवनवीन व्हिडिओजसाठी, असे नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. So thank you.